आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस.
नमस्कार, Maharashtra police news twenty फोरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी पत्रकार अलाउद्दीन पटेल, सोलापूर बेगमपेठ शिवसेना ऑफिस शिंदेगट इथं अर्जुनदादा सलगर यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. तरी आज सोलापूर महानगरपालिकेचे फॉर्म सुटलेले आहेत आणि ते फॉर्म घेण्यासाठी बरेच कार्यकर्ते, शिवसेना नेते तिथं आलेले होते आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी इथं आपले अर्जुनदादा सलगर आणि मुश्ताक शेख, जिल्हा अल्पसंख्याचे अध्यक्ष, हे इथं येऊन त्यांना प्रतिसाद देत आहेत. तरी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तरी दादा, आपली प्रतिक्रिया द्यावी.
नमस्कार. आशिया खंडातील सगळ्यात मोठं औद्योगिक शहर गिरणगाव म्हणून सोलापूरची एकेकाळी ओळख होते, परंतु स्वातंत्र्यानंतर देशामध्ये, राज्यामध्ये अनेक औद्योगिक क्रांती घडत गेल्या आणि सर्वात प्रगत असलेलं हे शहर, या शहराची पिछेहाट होत गेली. मजबूत, संयमी, कणखर नेतृत्व सोलापूरला मिळालं नसल्या कारणामुळे सोलापूरमध्ये पाहिजे तेवढे उद्योगधंदे येऊ शकले नाहीत. येथे असलेल्या उद्योगधंद्याला उभारी मिळू शकली नाही. जुनी मिल, जाम मिल, नरसिंग गिरजी, लक्ष्मी विष्णूसारख्या आशिया खंडामध्ये नावाजलेल्या मिल बंद पडत गेल्या. सोलापूरचे लोक बेरोजगार होत गेले. या स्वतंत्र भारतामध्ये सोलापूरमध्ये उच्च शिक्षणाची व्यवस्था नसल्यामुळे येथील मुलांना, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी जावं लागतं. उच्च शिक्षित मुलांना नोकऱ्या सोलापूरमध्ये मिळत नाहीत, त्यामुळे त्यांना नोकऱ्यासाठीही विविध शहरामध्ये भटकावं लागतं. ही सर्व पिछेहाट झाल्या कारणाने सोलापूर आज महाराष्ट्राच्या यादीमध्ये फारसं मागं पडलेलं आहे. आज एक नवीन उमेद तयार झालेली आहे. एकनाथभाई शिंदे यांच्या नावा यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात एक संवेदनशील नेतृत्व उभारलं आहे. लाडकी बहीण, लेक लाडकी, आरोग्याच्या विविध योजना, अशा अनेक जनकल्याणकारी योजना घेऊन आलेले हे पुरोगामी महाराष्ट्रातील एकमेव संवेदनशील मुख्यमंत्री होते. अशा ह्या संवेदनशील नेतृत्वाने सोलापूरकडे लक्ष घालण्याचं ठरवलेलं आहे आणि सोलापुरातील जनतेनं देखील शिवसेनेला भरभरून सहकार्य करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकशे दोन जागेवर शिवसेनेचे उमेदवार असतील. या सर्वच्या सर्व जागांवर शिवसेना आपल्या ताकदीने निवडणूक लढेल आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने चाललेली ही शिवसेना महानगरपालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच इथे बरेच कार्यकर्ते इथं येऊन प्रोत्साह प्रोत्साहन घेऊन आपल्या कामाला लागलेले आहेत आणि इथून पुढं हे जे महानगरपालिकेचं इलेक्शन चालू होणार आहे ते खरंच बघण्यास्पद राहणार आहे. तरी असेच आम्हाला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, आमच्या चॅनेलला लाईक बेल द्या आणि इथून पुढे सोलापूर शहरातील महानगरपालिकेचे इलेक्शन पाहण्यासाठी आमच्या संपर्कात राहा. Maharashtra police news twenty four like.
Maharashtra police news चोवीससाठी सोलापूर प्रतिनिधी अल्लाउद्दीन पटेल.